घराच्या समोर जाऊन आता आम्ही जाणार, मुंबईच्या दिशेने जाणार असं ते सांगताय.
हा हा
मागच्या वेळेस जसं पूर्ण समाज हा साहेबांच्या, पाटील साहेबांच्या सोबत मुंबईला गेलेला होता, आता तुम्ही सगळ्यांच्या वतीनं काय सांगाल, कशा पद्धतीने?
हा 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 आम्ही सांगू, आम्ही बी जाणार, आम्ही जाणार. आम्ही आमचा मराठा समाजाचा पुरा सपोर्ट त्याला, पुरा सपोर्ट आहे. महिलाचा सपोर्ट आहे, मुलीचा सपोर्ट आहे आणि सगळ्या पुरुषाचा बी सपोर्ट आहे.
सगळ्याचा सपोर्ट आणि
आमच्या पूर्ण महिलाचा सगळ्याचा सपोर्ट आहे. आम्ही त्याला इतकं सपोर्ट देणार आहे की आमचं आरक्षण भेटू सर आम्ही त्याला सपोर्ट देणार आहे आणि नंतर बी देणार आहे.
आणि फडणवीसला एकच विनंती आहे आमची, दादाला जर काही झालं, हा दादाला जर काही झालं ना तर त्या फडणवीसला म्हणा तू काय कर, बांगड्याचे कसार भरून ठेव मा तुपल्या दारामध्ये.
आम्ही त्या संघ कालही होतो, आज आहे आणि उद्या बी राहणार.
आम्ही घरात घुसून मारणार ना, घरात घुसून.
आम्ही घरात घुसून महिला सगट आणि याच्या असं लगे त्याच्या माता मावल्या चट त्याच्या बाहेर काढू. मग त्यानं कसं आमच्या माता मावल्याला मारलं, त्याला माता मावल्या आहे ना त्याला, हा आम्ही सगळ्याला मारू द्यायला.
तुपल्या बायकोला धाड म्हण 2-4 दिवस वावरात काम करायला, मग समजेल म्हणा कस काय त्याला हरभर सोंगायला यायला धाड म्हणता भडव्याला काय त्याचा भडव्या
ते म्हणतात की या सगळ्या आंदोलनाचा याचा 2024च्या निवडणुकीमध्ये काही परिणाम होणार नाही.
आणि हे बा, आणि परिणाम
का कस काय परिणाम होणार नाही? कस काय परिणाम होणार नाही? मतदान केलं मग याचा परिणाम कसा निघत? मतदान जर नाही केलं आमच्या मराठी समाजाला तर मग हा आमच्या घरी जो मतदान मागाल येईल त्याला चपलानच मार. हो, जो मतदान मागाल तेच त्याच्या बाजून असणार लोकांची. आणि आमच्या जर जरांगे दादा तर कोणी एखादा नेता उभा राहिला ना त्याला आम्ही खुशीना पूर्ण सपोर्ट, पूर्ण सपोर्ट.
हे पा, जोपर्यंत ते
हो.
एकंदरीत जर आपण थांबा, थांबा 2 मिनिट.
आपल्याला आरक्षण देत नाही ना तोपर्यंत आम्ही त्याच्या इलेक्शनाच्या गाड्या गावात येऊ देणार नाही. आणि ते फडणवीस आहे ना, आणि ते तीन सरकार आहे ना, ते तीन सरकार, आणि आमची एकच त्याला विनंती आहे, तुम्हाला एका रात्यात सगळं बदललं जातं, मग तुम्हाला आमचं आरक्षण आम्हाला देता येईना काऊन?
अरे 40-40 आमदार जर घेऊन जाऊ शकते तर हे आरक्षण का देऊ शकत नाही?
आरक्षण आमचंच आहे ना. हा, आणि हे आमदार लोक आहे का, हे वर्दीच्या आडून काल शांततेत चालू होतं ना.
आरक्षण देऊ शकते नाही. आमचे लेकर आज गणगण गणगण हिंडू राहिले की आमच्या लेकराला मतदान भेटाय, आमच्या लेकराला आरक्षण भेटणार नाही, आमच्या लेकराला नोकऱ्या लागत नाही. 25-25 वर्ष वय आमच्या लेकराला झाले, लग्न व्हायना नाही. कारण का लग्न व्हायना नाही? त्याला सर्व्हिस नाही, त्याच्याकडे बॅग बॅलन्स नाही. आणि मग त्याच्याकडे पोरी काय म्हणते आजकाल, आम्हाला शिकेल नवरा पाहिजे, आम्हाला सर्व्हिसवाला नवरा पाहिजे. आम्ही या सरकारला का गाडा कुठं नेऊन नाही? हा काय करायचं सरकारचं? आम्हाला कुचे साहेबाला आमचा पुरा सपोर्ट आहे. पण कसा सपोर्ट आहे आम्हाला? आम्ही सपोर्ट कसा करणार आहे? आमच्या जर बाजूला ते ना जर बयान दिलं, आमच्या बाजून जर ते कोर्टात लढले तर आम्ही त्याला निवडून देणार कुचे साहेबाला बी. कुचे साहेबांनी जर आमच्या बाजून नाही घेतली, आमच्या बाजूवर नाही घेतली, हो
काल त्यांना लाठीचार्ज केला आपल्यावर, काल लाठीचार्ज केला ना अनेक.
नाही नाही, ते ना काय केलंय, प्रत्येक आमदारावर ढकललेलं आहे ना वकील. आज न्याय म्हणजे वकिलांनी काय सांगितलं की प्रत्येक आमदारावर त्याने ढकललेलं आहे. आमदाराला काय ढकललं ते ना की प्रत्येक खेड्यातला तालुक्यातला आमदार याच्या बाजूला लढा पाहिजे. तर जरांगे दादाला माझा मानाचा मुद्रा आहे, तो आमच्यासाठी क्रांतिकारी माणूस घडलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, ते संगीता वानखेडे बोलतात, त्यांच्यावर काय का नाही?
संगीता वानखेडे दारू पेटी राहण, ती दारू पेटी निशा करते ती राहण.
दारू पिती ती बाय, दारू
हा तिला लाज वाटला पाहिजे भडवीला, अक्कल वाटला पाहिजे तिला. मग निशाखोर राहणे, तिला लाज वाटला पाहिजे.
दारू पिऊन आरोप करू राहिली ती जरांगे पाटलावर, मग त्याला दारू पिऊन आरोप करू राहिली.
तिला म्हणा तू ये म्हणा इकडे पटंगणाला, मग तो कशी साडी फेडून घेतो आम्ही.